धुळे तालुक्यातील नेर जिल्हा परिषद कन्या शाळा नंबर 4 येथे बाळशास्त्री जांभेकर जयंती निमित्ताने अभिवादन करण्यात आले असून नेर येथील पत्रकारांचा भव्य सत्कार देखील करण्यात आला होता. तसेच मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याला अभिवादन करण्यात आले असून पत्रकारांच्या निस्वार्थ सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आणि समाजातील योगदानासाठी त्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच 6 जानेवारी हा दिवस मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्र सुरू केल्यामुळे पत्रकार दिन म्हणून साजरा होतो. तसेच बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारितेच्या आणि समाज सुधारणेच्या कार्याला वंदन करण्यात आले होते. तसेच पत्रकार बांधव हे समाजासाठी निस्वार्थपणे काम करत असतात, यात पत्रकारांचा नेहमी गौरव करणे हा या सोहळ्याचा मुख्य उद्देश होता. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त नेर गावातील पत्रकारांचा सत्कार करून पत्रकार दिनाचा सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी अध्यक्षस्थानी पत्रकार संतोष ईशी, दैनिक लोकमत, ज्येष्ठ पत्रकार बाळूअण्णा सोनवणे, पत्रकार सुराज खलाणे, दैनिक सकाळ, पत्रकार भूषण भदाणे, दैनिक दिव्य मराठी, पत्रकार दिलीप साळुंके, दैनिक देशोन्नती, MTV news channel, पत्रकार दीपक मोरे, माता हिंगलाज न्यूज चॅनल, जिल्हा परिषद नंबर 4 शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षकवृंद, शिक्षिका, विद्यार्थी आदी उपस्थित होते. MTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सुरेशदा खलाणे. आपलं कमी वयात खूप ज्ञान आहे असं आम्हाला आपण प्रथमच आमच्या शाळेमध्ये व्यक्त केलं, हे आपल्या बोलण्यावरनं आम्हाला जाणवलं. आपलं वय जरी कमी असेल पण आपल्या विचारांची जी प्रगल्भता आहे ती एकदम ठासून भरलेली आहे. आपल्याला आपलं भविष्य आम्ही आमच्या शाळेमार्फत आपल्याला उज्ज्वल भविष्य असं राहील असं आम्हाला आता वाटायला लागलं की सूरज खलाणे ही व्यक्ती काय आहे आज आम्हाला समजलं. म्हणून आम्ही आपलं उज्ज्वल भविष्य चिंतित आहोत. आणि याच्यानंतर आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय संतोष भाऊ इसी आपलं मत व्यक्त कर.